महाराष्ट्रातील विविध आडनावाचा इतिहास आपण दररोज पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत अशाच एका आडनावचा इतिहास माहिती. ते आडनाव आहे उबाळे. उबाळे आडनावाचे लोक विविध जाती धर्मात आढळतात. महाराष्ट्रभर उबाळे आडनावाचे लोक विखुरलेले आहे. उबाळे या आडनावाचे लोक महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा या राज्यात जास्त प्रमाणात आहे. उबाळे आडनावाचा वंश सूर्यवंश आहे. उबाळे आडनावाचे गोत्र. काही उबाळे विश्वमित्र गोत्र लावतात तर काही विष्णू लावतात. उबाळे आडनावाचे देवक. उबाळे आडनावाचे देवक दोन मानले जातात, एक सूर्यफूल व दुसरे पंचपल्लव. उबाळे आडनावाचे विजय शस्त्र धनुष्यबाण आहे. उबाळे घराण्याचे कुलदैवत उबाळे कुलदेवता उबाळे आडनावाची उत्पत्ती उबाळे घराण्याची वंशावळ पुढील भागात लवकरच. आपल्याकडे स्वतःच्या आडनावाची काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. इतर काही आडनावाची माहिती चॅनलवर उपलब्ध आहे. त्यात तुमचे आडनाव नसेल तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका. त्याबद्दल माहिती दिली जाईल. काही सूचना असेल तर कळवा. आम्हाला व्हिडिओ बनविण्यासाठी प्रोत्साहन म्हणून आमचे व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.